नेरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. नवी मुंबई नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी शहरामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशानं सुरक्षा ठेवण्याकरिता कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे नाकाबंदी, त्याचबरोबर हद्दीमधील सर्व गुन्हेगार यांना चेक करण्याचं आज कोम्बिंग ऑपरेशन आहे. जेवढे काही संशयित वाहनं असतील रोडनं जाणारे, यांची तपासणी करण्यात येत आहे.
किती अधिकारी याच्यामध्ये आहेत?
याच्यामध्ये 18 पोलीस अधिकारी आणि जवळजवळ 48 पोलीस कर्मचारी यांनी सहभाग केलेला आहे. त्याचबरोबर स्ट्रायकिंग मोबाईल यांच्यासह हद्दीमध्ये पूर्ण नाकाबंदी करून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे.
कॉम्बिंग ऑपरेशनचा नक्की काय उद्देश आहे?
नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी, शहराच्या सुरक्षिततेसाठी हद्दीमधील सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणे, त्याचबरोबर जे वाहतूक रहदारी होत आहे त्यातले संशयित वाहनं काय असतील त्यांना बाजूला घेऊन चेक करणं, फक्त शहराच्या सुरक्षिततेसाठी चेकिंग चालू आहे.